Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी वरीचे तांदूळ घेतलेत. हे एक ह्या वाटीने मी एक वाटी हे भरून घेतले तांदूळ, स्वच्छ धुवून घेतले आणि 4 ते 5 तास इथे भिजत ठेवलेले मी आणि मस्त असे छान भिजले गेलेत. तर आपण आज वरीच्या तांदळाचे घावणे बनवणार आहोत. आता मी इथे काय करते, पहिलं हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. पाणी कमी घालायचं आणि बारीक एकदम जितकं शक्य होईल तितकं असे बारीक वाटून घ्यायचं. तर आता मी पहिलं हे वाटून घेते. इथे मिक्सर लावून घेतलं, वाटून घेतलं आणि तुम्हाला दाखवते. एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली, मस्त छान असं वाटलं गेलंय. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. थोडंसं पाणी घालून घेते. मी मिक्सरचं भांडं धुवून घेते. इथे मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि एक वाटीभर पाणी घालून घेतलंय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे आता मी मिक्स करून घेतलंय. आता आपण घावणे बनवायला घेऊ. गॅसवर मी भिड्याचा तवा ठेवलाय. थोडंसं तेल लावून घेते. सुरुवातीला थोडा गॅस फास्ट ठेवायचा आणि घावणं घालून घ्यायचंय. सुरुवातीला आपण बाजूबाजूने घालायचंय आणि झाकण ठेवून द्यायचं. अर्धा ते 1 मिनिटं झाकून ठेवून द्यायचंय. आता 1 मिनिटं झाली, मी झाकण काढून घेते. गॅस कमी करते आणि जो पण कडा सुटत नाही बाजूने तोपर्यंत आपण शिजून घ्यायचंय. मी इथे घावणं घातलं, झाकण काढून गॅस कमी केलेला आणि असं बाजूने सुटला गेलाय व्यवस्थित असं. तेव्हा मस्त असं घावण तयार झालंय. अजून मी एक दाखवते तुम्हाला घालून. हा काढून घेते, तेल लावून घेते. घालते वेळी आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. इथे घावणे बनतात आहेत तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊ. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे ओलं खोबरं घेतलंय आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलाय. तर ते मिक्सरमध्ये घालून घेऊ. 2 हिरव्या मिरच्या घालते. चवीप्रमाणे मीठ घालायचं, उपवासाचं मीठ. किंचितशी साखर घालायची. छान वाटते चटणी चवीला मस्त. कोथिंबीर खात असेल उपासाला तर तुम्ही कोथिंबीर घालून घ्या. आणि थोडंसं पाणी घालून घेते मी आणि मिक्सरला चटणी वाटून घेते. इथे आपले तयार झालेत मस्त असे वरीच्या तांदळाचे घावणे. तुम्हाला एक मी जवळून दाखवते किती मस्त जाळीदार घावणं तयार झालंय बघा. खूप छान सुंदर असं हे घावणे होतात वरीच्या तांदळाचे. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे आणि छान असं मस्त तुम्ही ही रेसिपी करून बघा. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.